खारं वांगं खायला तर सगळ्यांनाच खूप आवडतं, मलाही खूप आवडतं. तर मी इथे खारं वांग्यामध्ये काप करून घेतला आहे. त्याच्याची घालून आपण गॅसवरती वांगं टमॅटो भाजून घेणार आहोत. भाजल्यानंतरून त्याच्यावरची साल काढायची आहे. टमॅटोचीही आपण इथे साल काढून घेतली आहे, वांग्याचीही साल काढून घेतली आहे. एका पेल्याने वांग्याला आपण मॅश करून घेणार आहोत. कढईमध्ये शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतले. कढई गरम होती तोपर्यंतच तेल घातलं, राई घातली, तडक्यासाठी कढीपत्ता घातला आहे, उभा कट केलेला कांदा घातला आहे, लाल तिखट घालायचा, मीठ घातलेलं आहे. छान असं सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मॅश केलेला टोमॅटो वांग घालून आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घेतलं. वरतून थोडे काजूचे काप घातले, शेंगदाण्याचं कूट घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व एकत्र एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आपली इथे खाऱ्या वांग्याची भाजी मस्त अशी तयार.